वाडा तालुक्यातील नागरिकांकरिता आनंदाची बातमी समोर आली आहे. अंबानी कुटुंबांकडून सामूहिक विवाह सोहळ्याचा कार्यक्रम 2 जुलै रोजी संपन्न होणार आहे. वाडा शहरातील नामांकित असलेल्या स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या प्रांगणात 2 जुलै रोजी रिलायन्स समूहातर्फे अंबानी कुटुंबियांकडून खास सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या विवाह सोहळ्यात उपस्थित राहून वधूवरांना संसार उपयोगी साहित्य दिले जाणार आहे. श्रीमंतांच्या यादीत अग्रेसर असणारे उद्योगपती मुकेश अंबानी यांचे चिरंजीव अनंत अंबानी यांचा लग्न सोहळा अविस्मरणीय होणार असून या लग्न सोहळ्याची संपूर्ण देशात विशेष चर्चा होणार आहे. अंबानी कुटुंबियांकडून याच सोहळ्यानिमित्ताने वाडा शहरातील स्वामी विवेकानंद विद्या मंदिराच्या प्रांगणात गरीब कुटुंबातील 51 जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला आहे. 2 जुलैला संध्याकाळी 4 वाजता हा विवाह सोहळा आयोजित केला असून वधूवरांचा संपूर्ण खर्च हा अंबानी परिवार करणार आहे. या विवाह सोहळ्यासाठी अंबानी परिवारातील सदस्य देखील उपस्थित राहणार असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. तालुक्याला या सामूहिक विवाह सोहळ्याची उत्सुकता असून विवाह सोहळ्यासाठी गरजू कुटुंबातील तरुण तरुणींना सहभागी व्हायचे असल्यास स्वामी विवेकानंद हायस्कूल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे.
नमस्कार. आपणास नम्र आवाहन करण्यात अत्यंत आनंद होत आहे. मंगळवार दिनांक 2 जुलै 2024 रोजी आपल्या स्वामी विवेकानंद विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय वाडा, जिल्हा Palghar यांच्या शाळेतील भव्य पटांगणात सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न होत आहे. हा सोहळा प्रसिद्ध उद्योगपती माननीय सौ नीता अंबानी व माननीय श्री मुकेश अंबानी व परिवार मुंबई यांच्या वतीने आयोजित केला जाणार आहे. यात 51 गरजू गरीब जोडप्यांचा लग्न सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण, त्याचप्रमाणे मुलाचे वय 21 वर्ष पूर्ण असावे. वर व वधूच्या वयाचा दाखला, आधार कार्ड, त्याचप्रमाणे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र, वर आणि वधूच्या आईवडिलांचे संमतीपत्र इत्यादी गोष्टी आवश्यक आहे. ही सर्व कागदपत्रे आपण शाळेतील संपर्क कार्यालयात दिनांक 30 जून 2024पर्यंत जमा करायची आहे. कागदपत्रांसह प्रथम येणाऱ्यास प्राधान्य देण्यात येईल. त्याचप्रमाणे कागदपत्र अपूर्ण असल्यास त्यांचा विचार केला जाणार नाही. कृपया याची आपण दखल घ्यावी. विवाह सोहळ्याचे स्थळ स्वामी विवेकानंद विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय वाडा यांचे भव्य पटांगण. दिनांक 2 जुलै संध्याकाळी 4 वाजता. आयोजक आणि शुभेच्छुक प्रसिद्ध उद्योगपती माननीय श्री मुकेश व सौ नीता अंबानी, रिलायन्स फाउंडेशन, मुंबई. विवाह सोहळ्यास तपशील पुढीलप्रमाणे.
वर आणि वधू लग्नाकरता कायदेशीररित्या सज्ञान असणे आवश्यक आहे. वर आणि वधू यांच्या आईवडिलांची लग्नास संमती असावी. या विवाह सोहळ्यासाठी कोणत्याही प्रकारे नोंदणी शुल्क आकारले जाणार नाही. कृपया याची नोंद घ्यावी. विवाहात वधू व वरास कपडे, भेटवस्तू तसेच संसार उपयोगी वस्तू देण्यात येतील. सामूहिक विवाहाकरता नोंदणीसाठी दिनांक 30 जून 2024 ही तारीख अंतिम तारीख असेल. कृपया याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.